ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. 10वी आणि 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर KGसह 10वी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9860006164 आणि 9970695731.
एरंडोली येथील नवसाच्या गणपतीचे हजारो नागरिकांनी घेतले दर्शन, अंगारकी संकष्टीमुळे मोठी गर्दी. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज सलगरे रोडवरील एरंडोली येथे नवसाचा गणपती म्हणून अलीकडच्या काळात गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. प्रत्येक संकष्टीला या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी होत असते. या गणपतीचे मनोभावे दर्शन घेतल्यास आपल्या मनातील मनोकामना पूर्ण होतात असे काही भाविक लोक सांगतात. म्हणून मिरज प्रभागात या गणपतीला नवसाचा गणपती म्हणून ओळखला जातो. अंगारकी संकष्टी होती काल. सकाळपासूनच दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने येत होते. सायंकाळनंतर चंद्रोदय होईपर्यंत दर्शनासाठी हजारो भाविक भक्त उपस्थित होते. चंद्रोदय झाल्यानंतर आरती करण्यात आली व आरतीनंतर हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. पाहूया दर्शनासाठी आलेल्या एका भाविकाची बोलकी प्रतिक्रिया.
नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
सतीश पाटील.
कुठून आलात?
आर कारखाना.
बर, तुम्ही आज इथं एरंडोली हद्दीमध्ये असणाऱ्या नवसाचा गणपती या ठिकाणी आलात. तुम्ही प्रत्येक संकष्टीला येता का?
नाही, प्रत्येक नाही, वेळ मिळेल तशी येतोय. प्रत्येक संकष्टी काय नाही असं.
बर, मग आज तुम्ही अंगारकी संकष्टीच्या निमित्तानं या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलात.
हो हो बरोबर.
तुम्हाला इथं आल्यानंतर कसं वाटलं? हा एरिया कसा वाटला?
खूप सुंदर आहे, छान आहे, समाधान वाटतंय.
बर.
देवाच्या दारात आल्यानंतर एक प्रकारचं इथं समाधान मिळतंय, ते इथं आल्यानंतर मिळतंय, शांतता आहे.
जसं नावाला जसं नवसाचा गणपती म्हणतात, तुम्हाला ह्या गणपतीला यायला लागल्यापासून किंवा ह्या गणपतीचं भक्तीच्या प्रेमापोटी म्हणा दर्शन घेण्यासाठी इथं आल्यानंतर तुमच्या मनाला काय वेगळं वाटलं असं?
नाही, आपल्या मनात जी काय एखादी शंका वगैरे काय आपली जी असते, त्या गणपतीजवळ जर बोलल्यानंतर जी आपली पूर्ण होत्या, ते असं एकमेकापासून एक दुसऱ्यापासून ऐकलं होतं.
बर.
ते प्रत्यक्षात ज्या वेळेला मला अनुभव आला त्या गोष्टीचा, त्यामुळे मी जेव्हा वेळ भेटेल तसं त्या गणपतीच्या दर्शनासाठी येतो.
बर. म्हणजे खरोखर हा जो नवसाचा गणपती म्हणतात त्या पद्धतीनं तुम्हाला स्वतःला प्रत्यय आलेला आहे, म्हणून तुम्ही आज प्रत्येक संकष्टीला इथे येतात.
हो हो हो. बरोबर बरोबर.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.